हाय सर्वांना नमस्कार. काय चाललंय भावांचं बहिणीचं माझ्या? तर म्हटलं चला काढू एक सकाळ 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 म्हणण्यापेक्षा कमसे कम आता बारा वाजत आलेत. <laughs> तर सगळं काम आवरले, तर म्हटलं चला काम असलं का नाही पटपट आवरून आपली कामाला सुरुवात करता येते. त्यांचे दोन ब्लाऊज दिले, तो तर व्हिडिओ तुम्ही बघितलाच. हा आहे तिसरा ब्लाऊज. तर हा पुढचा भाग सगळं तयार झाला, कटोरी एस पट्टी आणि क्रॉस पट्टी जोडून झालेली, फक्त इकडं हुकलुकची पट्टी आणि गळपट्टी लावायची. तर असे दोन्ही भाग माझे तयार झालेले आहेत, बघू शकता. तर म्हटलं चला काढूया एक छोटासा व्हिडिओ. तर हे भाग दोन्ही तयार झालेत आणि पाठीमागचा सुद्धा तयार झालेला आहे. तर बघू शकता हा पाठीमागचा भाग आहे, तो पण तयार झाला. तर आज मला हा ब्लाऊज कंप्लीट करून त्यांना द्यायचा आहे, कारण मला पण गावाला जायचं आहे. तर बघू शकता ह्याला लेस लावायची आपल्या गळ्याला, म्हणजे अजून त्याला छान अशी फिनिशिंग येईल. असं पंचकोनी म्हणतो ना तसा गळा काढलेला आहे मी. तर असं ह्याला मस्तपैकी अशी लेस लावायची. लेस हा इथे लेस आहे, ही छान दिसेल ना लेस. तर लावल्यावर पण तुम्हाला मी दाखवते ती लेस लावल्यावरती कशी दिसते ते पण. तर अशी लेस लावायची आपल्याला, हो का हो का अशी लेस लावायची आहे. मी छान अजून त्या गळ्याला अजून छान फिनिशिंग येईल त्याच्यासाठी म्हणजे लेस लावूया. तर हे झालेलं आहे. बाही बाही राहिली तर म्हटलं आधी हे पार्ट तयार करून घेऊया. बाही कसं शेवटच जोडतो ना आपण, तर म्हटलं चला बाहीला पण बाहीचं पण कटिंग करून झालेलं आहे, पण आज जोडली नाही बाही मी. हे बाहीला आलेले आहेत, छान दिसणार आहे ब्लाऊज शिवल्यावर, हा खूप मस्त दिसणार आहे आणि घातल्यावर तर खूप छान दिसणार आहे. तर म्हटलं चला तोपर्यंत हे पार्ट तयार करून घेऊया आणि मग मग आपण बाहीकडे बघूया. चला तर चाललंय बघा, म्हटलं चला एक व्हिडिओ काढूया, म्हणजे आपल्या कामाला सुरुवात करता येईल. तर झाली, कोणाकोणाला सकाळची जेवायची सवय असते, दहाच्या आत जेवणं होतात गावाकडची. तर म्हटलं चला आपल्याला पण जायचं आहे, दो चार आठ दिवस गावाला जायचं. तर म्हटलं ह्यांचं आधी कामं देऊन येऊया, पुन्हा आल्यावरती लोड नको, पुन्हा गेल्यावर पुन्हा आपल्या डोक्याला टेन्शन, बाबा ह्याचं काम राहिले त्याचं काम राहिले. त्यापेक्षा सगळ्या गोष्टी आपल्या जिथली तिथं करून गेलेलं बरं असतं. म्हटलं चला चाललंय. या कशी वाटते ही लेस, मला खूप आवडते. माझ्या बऱ्याच ब्लाऊजला मी ही लेस वापरलेली आहे. ह्यातनं एक छोटा समोसा असतो बघा, ती पण छान दिसते. म्हटलं चला ही आणलेली बघा, मी एक मीटर आणलेली ही लेस म्हटलं लावायला. आणि गोल्डनच्या लेसची खूप फिनिशिंग येते ब्लाऊजला, कोणताही ब्लाऊज असता तरी त्याला गोल्डनच्या लेसची खूप फिनिशिंग छान येते या. तर कसा वाटतोय माझा ब्लाऊज सांगा, आणि कसा आलाय गळा ते पण सांगा कमेंट करून. हो का, असं पंचकोनी शिवलेलं आहे.
आला तर मस्त ब्लाऊज पीस पण खूप छान आहे, त्यामुळे छान दिसतोय. या त्यांचे दोन दिलेत ब्लाऊज. म्हटलं चला, म्हणजे कसं सगळ्याचा हिशोब करता येतो आपल्याला पण आणि एक हाती पैसे आले म्हणजे आपल्याला पण <laughs> घेता येतात. म्हटलं काय नाही, असंच काढला छोटासा व्हिडिओ. तर बघा, सांगा कसा वाटतो व्हिडिओ आणि माझे व्हिडिओ आवडतात का ते पण सांगा. का मी प्रयत्न करते नवीन तुमच्यासमोर काहीतरी कंटेंट ठेवण्याचं. पुन्हा नंतर ज्यावेळेस मी आरीवर्कचे ब्लाऊज करेल त्यावेळेस तुमच्याशी तो व्हिडिओसुद्धा शेअर केले जाणार आणि त्यावेळेस मी बाहेरचे सुद्धा ब्लाऊज आरीवर्कसाठी घेणार आहेत करायला पण. तर चला, काढला असाच छोटासा व्हिडिओ आणि पहा आणि नक्की यात एक ताईला तुमच्या कमेंट करायला विसरू नका.